सर्व मतदार याद्या तपासणीचं काम सुरू आहे, मनसे नेते Sandeep Deshpande यांचं विधान.
हे चला रे बाबा.
आदित्य झालं का?
झालं. संदीपजी, अनेक पदाधिकारी जे वैभव खेडेकरांसोबत खऱ्या अर्थानं गेले होते, आज परत आले, आज पुन्हा एकदा ताकद वाढलेली आहे, काय सांगायला होतं?
तर निश्चितपणे मला असं वाटतं समज गैरसमज हे पक्षाच्या अंतर्गत होत असतात. काही गोष्टी लोक त्यांना चिथावतात. मला असं वाटतं आज ही शेवट सगळे आमचे महाराष्ट्र सैनिकच आहेत. सन्मान्य राजसाहेबांचा आदर सगळ्यांच्या मनात आहे, प्रेम पक्षाबद्दल आहे, राजसाहेबांबद्दल आहे आणि त्या प्रेमापोटीच आज ते परत आलेले आहेत आणि सन्मान्य राजसाहेबांची त्यांनी भेट घेतली आणि आता जोमाने पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामाला ते सगळेजण लागतात.
मध्यंतरी वैभव खेडेकर यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झालेला, परंतु दोन वेळा त्यांचा पक्षप्रवेश थांबलेला होता. परंतु ज्यावेळेस पक्षप्रवेश झाल्यानंतर पुन्हा एकदा ते राज ठाकरेंवरतीच ते टीका करताना पाहायला मिळत होते की कुठेतरी राज ठाकरेंच्या बोलण्यामुळे आपला पक्षप्रवेश लांबणीवरती गेला होता.
तर मला वाटत नाही याच्यामध्ये काय साहेबांचा संबंध आहे. आता तुम्ही ज्या पक्षात जायचंय तिकडे तुम्हालाच घेत नसतील, याच्यात साहेबांचा काय दोष?
आज तुमची केंद्रीय समितीची बैठक Raj Thackeray यांच्यासोबत पार पडते, अजून अजून देखील ती बैठक सुरूच आहे, परंतु एक नोव्हेंबरचा जो सत्याचा मोर्चा निघणार आहे त्या मोर्चामध्ये कशा पद्धतीची तयारी मनसेची असणार?
त्या तयारीच्या संदर्भात बैठक आहे, त्याचं नियोजन, कुठे बैठका घ्यायच्या आहेत, महाराष्ट्रभर काय करायचं, या सगळ्याची बैठक चालू होती. आता पुन्हा एकदा अडीच वाजता ही बैठक चालू होईल.
पण एक तारखेचा मोर्चा कितपत महत्वाचा आहे, कशा पद्धतीनं तयारी आहे आणि सर्वसामान्यांना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे का?
निश्चितपणे आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचू, त्याच्या सगळ्याच्या संदर्भातलं नियोजन करणं चालू आहे. शेवट हा जो मोर्चा आहे हा काय फक्त एकट्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना किंवा एकट्या विरोधी पक्षाचा नाही. निवडणुका पारदर्शीपणे होणं ही विरोधी पक्षासकट सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी आहे. मला असं वाटतं जर आम्ही एवढे पुरावे निवडणूक आयोगाला देतोय, त्यानंतर मला असं वाटतं सगळ्यांनी मिळून हा मोर्चा काढला पाहिजे. आमचं तर भाजपलाही आव्हान आहे की त्यांनी या मोर्चात सहभागी व्हावं, शिवसेना शिंदे गटालाही आव्हान आहे त्यांनी मोर्चात सहभागी. शेवट निवडणुका पारदर्शी होणं हे जर त्यांना वाटत असेल आणि या घोळामध्ये त्यांचा काही हात नसेल तर तेही सहभागी होतील.
मागच्या वेळी तुम्ही खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाला जेव्हा भेटत होता तेव्हा तुम्ही त्यांना पत्र देखील पाठवलेलं, मग ज्यांचे ज्यांची तुम्ही नावं घेतली म्हणजे सत्ताधारी त्यांना पण पत्र पाठवलेलं, आता पण तुम्ही त्यांना विनंती करणार, त्या पत्र पाठवणार का तुमच्या?
नाही, आमचं म्हणणं आहे विनंती कोणाला कोणालाच कोणाही करायची गरज नाही, कर्तव्य म्हणून प्रत्येकाने आलं पाहिजे. निवडणुका पारदर्शीपणे होणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. ज्यांना कर्तव्य वाटतं ते सामील होतील, जे घोळात सामील असतील ते कदाचित मोर्चात सामील होणार नाही.
संदीपजी, पण एकीकडे मतदार याद्या तपासल्या जात आहेत तुमच्याकडे, मोर्चा हे हा तर कारण आहे, पण दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सुद्धा मनसे अगदी मागच्या तीन महिन्यापासून जे आहे त्या प्रत्येक गोष्टी बाबींची तपासणी करत आहेत, तिथपर्यंत तयारी झालेली आहे?
व्यवस्थित तयारी चालू आहे, योग्य वेळी तुम्हाला त्याचे रिझल्ट पण दिसतील.
परंतु एक तारखेपर्यंत मतदार याद्यांमधला जो मुंबईमधला घोळ आहे त्या सगळ्या संदर्भात आदेश दिलेले होते की राज ठाकरेंनी सगळी यादी
पोलीस पोलीस
सगळ्या मतदार याद्या तपासणं चालू आहे, रिझल्ट आल्यावर तुम्हाला सांगू.
द्यावी. रामदास आठवले यांनी यांनी महाविकास आघाडी आणि विरोधी पक्षांवर टीका करताना म्हटले की महाविकास आघाडीमध्ये मनसेची एंट्री होत असताना त्यांच्यामध्ये कुठेतरी वा म्हणजे बिघाडी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचसोबतच महायुतीच मुंबई महापालिका जिंकेल असा विश्वास त्यांनी कवितेच्या माध्यमातून व्यक्त केला.
एकीकडे मोर्चाची घोषणा,
कोणी कोणी
रामदास आठवले
पर परवानग्या पोलीस परवानगी मोर्चाच्या सर्व परवानग्या मिळालेल्या आहेत का?
रामदास आठवलेंवर
कारण की फॅशन स्ट्रीट पासून आझाद मैदानापर्यंत
चालू आहे, ती प्रक्रिया चालू आहे, मोर्चाच्या आधी मिळेल.
मार्ग मार्ग बदलण्यासंदर्भात देखील चर्चा सुरू आहे असं देखील कळत आहे.
एकीकडे तुमचा
आमची वरची नेते मंडळी या संदर्भात चर्चा करतायत, नेमकी काय चर्चा झाली मला याची कल्पना नाही, मी माहिती घेऊन आपल्याला नक्की सांगेन.
एकीकडे मोर्चाची तयारी सुरू आहे, दुसरीकडे शासन पातळीवरती वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम निवडणुकीच्या अनुषंगाने धरून अधिसूचना काढल्या जात आहेत. कुठेतरी राज्य सरकारचा मानस हा लवकर निवडणुका घेण्याचा दिसून येतोय. काय तुम्हाला
मला असं वाटतं निवडणुका कधी घ्यायच्या आहे निवडणूक आयोग ठरवतं, राज्य सरकार ठरवतं का निवडणूक आयोग ठरवतं?
नाही, पण नाही, राज्य सरकारकडनं
निवडणूक आयोग ठरवतं ना.
सुप्रीम कोर्टाने एकतीस जानेवारी पूर्वी निवडणुका घ्या म्हणून
वेग
ठीक आहे, त्यांनी आदेश दिलेले आहेत, पण आमचं मानणं एवढंच आहे की ज्या मतदार याद्या सदोष आहेत निर्दोष करा आणि मग कधी निवडणूक घ्या ना.
आदेश वगैरे दिले.
मतदार याद्या सदोष ठेवून निवडणूक घेणार याला काय अर्थ नाही आणि याला काही लॉजिक नाही.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या
पण या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जर निवडणूक आयोग निवडणूक घेण्याच्या तयारीमध्ये असेल तर मनसेचा स्टँड काय असेल?
आम्ही मोर्चा त्याच्यासाठीच काढतोय ना.
पण या.
शुक्रवारी एक शासन निर्णय काढण्यात आला, त्याच्यात दोनशे पंचावन्न कोटींचा निधी हा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना देण्यात आलेला आहे. नगरपालिका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर ठेवून या सगळ्या प्रक्रिया केल्या जातात असं तुम्हाला वाटतंय का?
हो, मग काय देणार नाही तर?
पण या सगळ्या दिवाळीच्या काळात असे निधी दिले जातात, एकीकडे आनंदाचा शिधा बंद केलाय.
अहो, यांच्याकडे पैसे नाही, हे निधीची घोषणा करतायत फक्त आमदार. बाकीचे जे योजना आहेत, आज शेतकऱ्यांचे ज्या पद्धतीचं आत्ता जो पाऊस पडलाय त्यांनी जे नुकसान झालं कोण भरून देणार आहे? आमदारांना निधी दे, बाकी शेतकऱ्यांचं काय? लाडकी बहीण तुम्ही फक्त इलेक्शन पुरती वापरली योजना, पुढे काय? मग तुम्ही योजना देताय का मतदारांना लाच देताय, हा महत्वाचा प्रश्न.
फलटणमध्ये महिला आत्महत्या.
धन्यवाद.